नमस्कार. आज खानदेशात घराघरात कानबाई मातेचं अत्यंत उत्साहानं आगमन झालेलं आहे आणि आज घराघरात कानबाई मातेची श्रद्धापूर्वक तिची पूजा अर्चा केली जाते आहे. अनेक बाहेरगावी गेलेले आपले नातेवाईक या निमित्तानं कानबाई मातेचं दर्शन घेण्यासाठी आपल्या गावाकडे येतात आणि दोन दिवस आपल्या भाऊबंदकीमध्ये रमतात आणि सर्वत्र उत्साहाचं आणि उल्हासाचं वातावरण असतं. एरंडोल शहरातही कानबाई मातेचं जोरदार आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकताय या ठिकाणी अत्यंत कानबाई मातेची सुबक, आकर्षक, देखणी अशी ही या कानबाईंसह ही मूर्ती, कानबाई रानबाई आपण म्हणतो आणि हा कण्हेर असा हा खानदेशाच्या सर्वांचा श्रद्धेचा विषय म्हणजे कानबाई महोत्सव.
कानबाई रानबाई.
आपण कानबाई महोत्सवच म्हणूया. आणि यापूर्वी दशा मातांचंही आगमन झालेलं आहे. तर अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी खानदेशी माणूस पोचला आहे त्या त्या ठिकाणी कानबाई मातेचं आज आगमन झालेलं आहे. आणि आज एरंडोल शहरातही कानबाई मातेचं, रानबाई मातेचं जोरदार स्वागत होतं आहे. आपण पाहू शकताय मी एका घरी आलो आहे. अत्यंत देखणी अशी ही आमची कानबाई माता आणि मी आलो आहे नाना खंडू महाजन यांच्याकडे आणि दादासाहेब खंडू महाजन या परिवारासोबत कानबाई महोत्सवाचा आम्ही आनंद घेतोय. काय सांगाल कानबाई महोत्सवाविषयी?
खूप आनंद वाटतो. वर्षात वर्षातनं एक वेळेस येतो, खूप आनंद, उत्साह असतो.
बरं बरं. वर्षातून हा सण एकदा वर्षातून एकदाच येतो आणि सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. आपण पाहू शकताय मनीमाऊ देखील कानबाई मातेचं दर्शन घ्यायला आलेली आहे आणि ती आता तिच्या घराकडे परतलेली आहे. जोरात आपण घोषणा देऊया, मातेचा जय जयकार करूया. कानबाई रानबाई मातेचा विजय असो. धन्यवाद. आपणही घरबसल्या या मातेचं दर्शन घ्या. आपल्या आजूबाजूला जर कुठं कानबाई मातेचं कानबाई मातेची स्थापना झाली असेल तर त्या ठिकाणी जाऊन मातेची पूजा करा, मातेचं दर्शन घ्या आणि उद्या मातेला आपण सर्वजण निरोप देणार आहोत. पण तत्पूर्वी आज हा उत्सव आनंदाने साजरा करूया. जय कानबाई माता.